Kala Darpan News.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे आणि भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचगंगा नदी तीरावरील रेणुका मंदिराच्या प्रांगणात योगाची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधत भारतीय जनता पार्टीच्या वतीने योग हेच जीवन, योग हेच स्वास्थ्य असा संदेश देत योग दिनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभ मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. त्यानंतर योग प्रशिक्षक सुहास पवळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी उपस्थितांकडून योगाची विविध प्रात्यक्षिके करून घेतली. या निमित्ताने माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी सुंदर आणि निरोगी आरोग्यासाठी नित्य योगा करणे अत्यंत गरजेचे आहे, त्यासाठी प्रत्येकाने योग साधना करावी असे आवाहन केले. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, योग शिबिर जिल्हा संयोजक अरविंद माने, शहराध्यक्ष पै अमृत भोसले, सुनील पाटील, शेखर शहा, बाळासाहेब कलागते, श्रीरंग खवरे, बाळासाहेब माने, शशिकांत मोहिते, जयेश बुगड आदींसह भाजपाचे पदाधिकारी, विविध आघाड्यांचे प्रमुख कार्यकर्ते व शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.